परदेशी साहेब, आत्ता आपण मतदान केलेले आहे, काय सांगाल, मतदानाची स्थिती कशी आहे जुन्नर तालुक्यातली?
अत्यंत उत्स्फूर्तपणे लोक या ठिकाणी मतदान करायला बाहेर पडतायत. आपण जर सगळीकडे बूथवर जर पाहिलं तर सगळीकडे जुन्नर शहरामध्ये मी फिरून आलो, बरेचसे ग्रामीण भागातले बूथ फिरून आलो, प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्तपणे मतदान हा प्रतिसाद देत आहेत. आणि ज्यावेळी उत्स्फूर्तपणे पब्लिक बाहेर येतं त्यावेळीच याचा अर्थ काय काढायचा तो तुम्हालाही माहिती आहे.
काय सांगाल, बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा चालू आहे की तुतारीचे बूथ राष्ट्रवादी घड्याळाने हायजॅक केलेले.
नाही, आता हे ह्या सगळ्या अशा अफवा चालतात, या अफवांना मला नाही वाटत कोणी बळी पडावं, कारण एकदा जर पायाखालची वाळू सरकायला लागली तर मग ह्या अफवांचं पीक वाढवलं जातं, मार्केटमध्ये ह्या चर्चा सोडल्या जातात. मला असं वाटत नाही का कुठेही या पद्धतीने कुठं झालेलं आहे.
काय सांगाल, सत्यशील शेरकरांना किती मतदान होईल?
सत्यशील दादा शेरकर हे या ठिकाणी एक नंबरला निवडून येत असताना वीस ते पंचवीस हजार मतांच्या फरकाने सत्यशील दादा हे पुढं निघालेले आहे. खरी लढाई निवडणूक चालू आहे ती दोन नंबर कोण राहील आणि तीन नंबर कोण राहील, एक नंबर खूप पुढे निघून गेले.
अतुल शेठ बेनकेंनी पण आज दावा केलेला आहे की तेहतीस हजार मतांनी ते निवडून येणार.
हा आता
शरद सोनवणेंनी सांगितलं किमान एक मताने मी निवडून येऊ शकतो, पण निवडून मीच येणार.
बरोबर आहे, आता ज्याचा त्याचा ज्याला त्याला कॉन्फिडन्स असतो आणि निवडणुकीमध्ये किती उमेदवार राहिले तर शेवटी आखाड्यामध्ये कुस्तीला एकच पैलवान जिंकतो आणि एक पैलवान पडतो हे दोघांनाही माहिती असतं, परंतु प्रत्येकजण दावा हा करत असतो, त्यांनी तो दावा करायला काही हरकत नाही आहे. परंतु या ठिकाणी जर तालुक्यामध्ये आपण फिरलो, गेल्या सातत्याने दीड महिना मी तालुक्यामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीने आघाडीचं कार्यकर्ते कामकाज करत होते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही तालुक्यामध्ये संपूर्ण वीस वर्षांतर एकसंध झालेली दिसली आणि त्यामुळे जुने जे शिवसेनेचे लोक जी घरात बसलेली होती, कार्यकर्ते घरात बसलेले होते, हे सगळेच्या सगळे बाहेर आलेले हे आम्हाला दिसलेत. आणि सत्यशील दादाच्या पाठीशी या जुन्नर तालुक्यातल्या छत्रपतीच्या भूमीमध्ये शिवसैनिकांनी आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी भगवा फडकवायचा हा चंग बांधलेला आहे.
काल परवा जुन्नर तालुक्यात आर्थिक पाऊस पडला अशी चर्चा पण येते.
नाही, आता ते प्रलोभन दाखवायचं काम तर सुरूच आहे. डी वाय एस पी चौधरी साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त हा ठेवलेला आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीने कुठं काही घटना घडतील असं कुठं काही दिसत नाही.
या निवडणुकीला पाहता मागच्या ज्या निवडणुकी झाल्या होत्या त्याच्यातही आपण सक्रिय होते आणि या निवडणुकीतही सक्रिय आहात. मागच्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक खूपच खालच्या पातळीवर गेली असं जाणवतंय का?
हा, म्हणजे राजकारणाची पातळी ही घसरलेली आहे आणि आरोप प्रत्यारोपाची पातळी खूप खालच्या पातळीला गेलेली आहे. वास्तविक पाहता हे दुर्दैव आहे. हे एक राजकीय नेते राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना समाज त्यांच्याकडे बघत असतो, त्यांच्या पाठीमागं असलेले युवा कार्यकर्ते हा त्यांचा आदर्श घेत असतात आणि मग एका नेत्याने आपण समाजामध्ये काम करत असताना नैतिकतेला धरून आपण वागलं पाहिजे, कारण आपलं अनुकरण आपल्या मागचे कार्यकर्ते करतात, समाज करतो. आणि म्हणून आज जे राजकारण जुन्नर तालुक्यात चाललेलं आहे हे खूप खालच्या पातळीला गेलेलं आहे. हे दुर्दैव आहे तालुक्याचं. छत्रपतीचं नाव घ्यायचं आणि त्यांचा कुठलाही आदर्श न घेता समाजकारण राजकारण करायचं हे योग्य नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न, सगळ्या राजकारण्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण केलं किंवा जुन्नरची आम उमेदवारी मागितली किंवा सगळं, पण आज कोणत्याच नेत्याचा महाराजांना वंदन करून निवड मतदानाला गेल्याचा फोटो किंवा काही व्हायरल होत नाही.
ते दुर्दैव म्हणावं लागेल का हे सगळं प्रथम ते काम त्याला वंदन करूनच आपण पुढं जायला पाहिजे, ह्या मताचा मी सुद्धा आहे.
एक राजकारणी लोकांना आपण काय सल्ला देणार आणि जनतेला काय आव्हान करणार?
उद्याच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये हारजीत ही होणार आहे, कोणतरी एक निवडून येणार आहे, बाकीचे पराजय होणार आहे, परंतु पराजयसुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांनी पचवला पाहिजे आणि विजय झाल्यानंतर जो नेता विजयी होईल, जो उमेदवार, त्यांनी आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विजय झालेला पराजय विजय झालेला हे चांगल्या पद्धतीने पचवायला अवघड जातं, परंतु ते चांगल्या पद्धतीने त्यांनी पचवायला पाहिजे. कोणालाही कुठेही भविष्यामध्ये ह्या तालुक्यातली राजकीय भडी, सामाजिक एकता ही बिघडली नाही पाहिजे आणि तालुक्याला एक चांगल्या पद्धतीने दिशा देत कार्यकर्त्यांना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने दिशा देणं गरजेचं आहे का जेणेकरून ह्या वेळेला जी पातळी खाली घसरलेली आहे ही भविष्यामध्ये घसरू नये, एक आदर्शवत समाजकारण ह्या तालुक्यामध्ये व्हावं अशा पद्धतीने भावना या ठिकाणी माझी आहे.
धन्यवाद सर.